हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता साधारण आमच्या तयारीवरून तुम्हाला कळलं असेलच की आम्ही चाललो आहोत गणपती दर्शनाला आणि कुठे कुठे जाणार आहोत त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉग शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि स्टे ट्यून. गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. घरी गणपती आले असतील तर खूप सारे मोदक खा, एन्जॉय करा, प्रार्थना करा. आणि काय म्हणशील प्रथमेश?
आणि ट्रॅफिक एन्जॉय करा गणपतीत. हे बघा, ट्रॅफिक आहे
आम्हाला समोर ट्रॅफिक लागलं आहे
खूप जास्त, त्याच्यामुळे आम्ही ॲक्च्युली चाललो आहे ठाण्याला. आता ठाण्याला कोण कोण आहे ॲक्च्युली त्यांना फोटोवरनं कळेलच.
येस.
पण तरी तर तुम्ही तुमचे गणपती कसे एन्जॉय करताय हे कमेंट्समध्ये कळवा. आणि कोण कोण कोकणात गेलेलं आहे, क्षितिजा यावेळी कोकणात जाऊ शकलेली नाही आहे, सो कोकणात कसे एन्जॉय करताय ते सांगा. आम्ही मिस करतोय कोकणातला गणपती.
हो, खूप.
आणि मुंबईचं ट्रॅफिक आणि गणपती दोन्ही एन्जॉय करतोय.
Yes, so stay tune. आणि अर्थातच खूप सारं ट्रॅफिक ते असायला पाहिजे, त्याच्याशिवाय ब्लॉग पूर्णच होऊ शकत. तर पहिलं डेस्टिनेशन आलं आहे. आम्ही पोहोचलो आहोत पवईमध्येच आणि आम्ही चाललो आता नम्रता मॅमकडे. तर त्या आमच्या कोटक फाउंडेशनमध्ये डेप्युटी प्रोजेक्ट हेड होत्या, ज्या आत्ता दुसरीकडे काम करत आहेत. सो आम्ही दरवर्षी इथे येतो जेव्हा मुंबईत असतो आणि आता आम्ही जातो. पाऊस येतो आणि नेहमीप्रमाणे छत्री नाही आणली, आपल्याला पळावं लागेल. आणि हा प्रथमेश बिचारा.
येताना काय करायचं?
हो, येताना त्यांना सांगायला लागेल सोडा आम्हाला खाली. प्रथमेशच्या हाताला लागलाय आणि प्रथमेश सध्या तोच विचार करतोय की आता मी जिथे जाईन तिथे मला हेच विचारणार आहेत, काय झालं काय झालं. तर तू व्लॉगमध्येही सांगून टाक, म्हणजे कमेंट्स येणार नाहीत काय झालं.
हां, काय नाही, मला लागलंय थोडंसं. आधी लागलं होतं, नंतर काल थोडंसं साफसफाई करताना थोडंसं अजून काहीतरी लागलं.
I think तिथे आहे ना. तर सकाळी सकाळी उठल्यावरती बोट खूप जास्त स्वेल झालं होतं त्याचं.
हो.
मग आत्ता मी डॉक्टरकडे जाऊन TTचं इंजेक्शन घेऊन बाप्पा बघायला निघालो होतो.
काय कुठला फ्लोर होता?
बाल्कनीमध्ये बाप्पा इतका क्यूट दिसतो ना.
Kshitija, Vinu में से कहते हैं कि क्षितिजा का इतना सारा फॉलोअर है. ऐसे हाँ, उसका अपना ब्लॉग है, हस्बैंड भी वैसा है.
हां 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 हां.
तो कहती है अच्छा तो उसका भी इतना ही है, ऐसे तुम भी वैसे कुछ होते तो मेरा भी फॉलोअर होता था.
ओ गॉड.
ऑफ कोर्स, तो कल भी बहुत
इथे खूप मस्त डेकोरेशन केलं आहे नम्रता मॅमकडे.
भूपेंद्र सिंह का फोन आया था मेरे पास कि नम्रता, I said कि I am also not there sir. तो कहते oh you are also not there. तो ये जो 12 बजे की मीटिंग।
फोटो काढूयात ना आता. छान फोटो काढला. माझ्या चेहऱ्यावर लाईट येत होता म्हणून आम्ही साईड चेंज केली. मग प्रथमेशच्या डोळ्यावर लाईट येत होता, मग आम्ही तिथून जागा चेंज केली आणि मग एक छान असा फॅमिली टाईप फोटो काढला. मस्त गोड फोटो आला आणि त्यानंतर निघालो पुढच्या दर्शनाला. आणि आमचं पहिलं दर्शन झालं आहे. पाऊस पडतोय खूप, यायच्या आधी आपण आज जाऊयात गाडीमध्ये.
येस, धावायचं आता, धावायचं.
आणि आज आम्ही खूप जेवणार आहोत. आम्ही फक्त प्रसाद नाही तर आम्ही जेवतो पण.
सगळीकडे आमचं जे टायमिंग आहे ॲक्च्युली ते चुकलेलं आहे थोडंसं.
आम्ही सगळीकडे जवळजवळ जेवणाच्या वेळेतच जाणार आहोत, कारण एक ते साधारण जेवणाची वेळ 4पर्यंत असते आता गणपतीत. तर आता साधारण आपण सगळीकडे थोडं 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 थोडं, ॲक्च्युली क्षितिजा थोडंसंच जेवते, तर जाऊ दे, कट करा.
जस्ट ठाण्यात पोहोचलोत आणि आत्ता मी ज्या सेलिब्रिटीकडे जातोय त्या महाराष्ट्राच्या अत्यंत आवडत्या सेलिब्रिटी आहेत आणि याच सोसायटीमध्ये भाऊ कदम सरसुद्धा राहतात. सो मला येता येता प्रथमेशने हा किस्सा सांगितला की एक दिवस भाऊ कदम सर लिफ्टमध्ये भेटले होते आणि अचानक सर समोर आले आणि तेव्हा कळलं की मी सुद्धा याच सोसायटीमध्ये राहतो. सो बघूयात आज आम्हाला सर सोसायटीमध्ये भेटतायत का, लिफ्टमध्ये भेटतायत का, की ज्या सेलिब्रिटीजकडे जाणार आहोत तिथे भेटतायत. Let's see.
नाही स्वागत आहे. ती बाहेर बाहेर हे बघ. हे यांचे टेक, यांना सांगितलं एंट्री घ्या, कशी एंट्री.
डिरेक्शन चुकीचा करतो.
अरे मी बोललो तिला तिला मी बोललो, अरे काय यांना मी बोललो ते
डिरेक्टर पण चुकीचा आहे.
मग कळलं तुला हे असं आहे, असं करतो तू पप्या.
यांची स्पेशल एंट्री होती, स्पेशल एंट्री होती तुमची.
हो
ओके, आपण
जाऊ जाऊ
ना, मग आता परत जाऊ.
बाप्पाला पण दाखवूयात.
दे, जाऊ दे. वडा उसळ आधी, वडा उसळ घे, नाही तर ती हे करतील,
काय?
बॅन करतील.
हे करतील, खायला देतील डायरेक्ट. येस, आता आईच्या घरी आलो आणि भाऊ सर
बाथरूम मध्ये पण मला पाहिजे.
अरे
आणि माझे बाबा पण आलेले आहेत बघा टाइमपासमधले. क्षितिजा जो चॅनल आहे, Kshitija Ghosalkar, हा सो तो म्हणून आम्ही छोटे छोटे ब्लॉग करतो.
अच्छा हो का, अरे वा वा.
मी पण आहे, मी पण आहे.
येस, आई बाबा दोघं बघा, आई बाबा सून आणि माझा मोबाईल वाजतोय, सून आणि मुलगा, असं सगळे फॅमिली कंप्लीट झालेली आहे व्हिडिओ.
आणि ठाण्यामध्ये राजे येईल.
<laughs> राजे इले, फक्त फक्त हातात हात फक्त मारू नका
राजे येईल. आज नाही, आज गणपती असल्यामुळे काही.
आज आज नाही,
हा, आज नाही, आज नाही. आज त्याला काय म्हणते त्याला, मोकळीक आहे, सूट आहे, सूट आहे.
सूट आहे, सूट आहे, सूट आहे, सूट. येस
10 बाय 10 या नाटकामध्ये सुप्रिया मॅमने प्रथमेशच्या आईची भूमिका केली होती आणि अर्थातच भाऊ सरांनी टाइमपासमध्ये प्रथमेशच्या बाबांची भूमिका केली होती. त्यामुळे ह्या व्यक्ती दोन अत्यंत जवळच्या आहेत आणि सुप्रिया मॅमने आमच्या लग्नातसुद्धा इतक्या आवडीने, इतक्या प्रेमाने सगळं केलं होतं. आणि निघण्याआधी एक छान क्यूट फोटो is mandatory. आम्ही निघालो आहोत आणि पाऊस सुरू झाला आहे
येस.
आणि जोरदार पाऊस होणार आहे अशी सध्या तरी वेधशाळेने.
आणि महत्वाचं म्हणजे आमच्याकडे छत्री नाही, त्यामुळे हे जे दोघं दिसत आहेत तुम्हाला, जे मुलगा आणि मुलगी बसलेत, तशीच आमची हालत होणार आहे.
<laughs> तर आजच्या दिवसातला तिसरा आणि शेवटचा बाप्पा कुठे आहोत हे तुम्हाला थंबनेलवरून आत्तापर्यंत कळलं असेलच. सो फायनली आम्ही तिथे पोहोचलोय आणि तुम्हाला माहिती आहे का, थोडंसं वेगळं स्वागत एक्सपेक्टेड होतं, पण ॲक्च्युली झालं काय बघा.
नाही, काहीच नाही खाणार. नुसतं बघतो तो. हा, काय करतो म्हणजे आता काही नाही करत. अरे थांब ना.
बाप रे,
हा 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 हा.
एवढा चप्पल पूर्ण चालेल.
चालेल आता राहू दे. हा, काही नाही करणार.
अरे बापरे.
अरे नाही येत बाबा, नाही येत, नाही येत.
नाही करत.
तू काल खोटी खोटी भाजी बनवली आहेस ना, ते तो चिडला.
हा अरे बाबा नको रे बाबा, मला भीती वाटते.
नाही, काही नाही. काय करत नाही, काही नाही करत.
पण ते झालं.
चला, तर कोणी आलं की ओरडतोस नुसता.
हे बघ आदित्य दादा.
नाही चल.
आणि फायनली आलो आहोत द रवी जाधव सर यांच्या घरचा बाप्पा बघण्यासाठी. खूप ऐकून होते या बाप्पाविषयी आणि अनेक मुलाखतींमधून मी ऐकलं होतं सर घरी स्वतः बाप्पा बनवतात. खूप छान प्रेमाने सगळं सजवलं होतं आणि जितक्या प्रेमाने त्यांनी गणपती बाप्पा मखर सजवला होता तितक्याच प्रेमाने त्यांनी त्यांचं घरसुद्धा सजवलं आहे. इतकं सुंदर, इतकं मनमोहक घर आहे. इतके छान आणि पॉझिटिव्ह वाईब्स होते घरात. म्हणजे आम्ही जवळजवळ 2-2.5 तास सलग गप्पा मारत होतो. टाईमपासचे, प्रथमेशचे अनेक किस्से मला ऐकायला मिळाले आणि खूप मजा आली. आणि एक साधारण इन जनरल आपलं असतं ना, आपण टीव्हीवर एखाद्या व्यक्तीला बघताना किंवा एक सेलिब्रिटी म्हटल्यानंतर आपल्याला एक वेगळी इमेज असते. पण जेव्हा आपण प्रत्यक्षात त्यांना भेटतो तेव्हा कळतं की ही सुद्धा आपल्यासारखीच माणसं आहेत, ती सुद्धा आपल्यासारखीच बोलतात, ती सुद्धा आपल्यासारखीच असतात. त्याच्यामुळे या माणसांना भेटायला आणि त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायला खूप भारी वाटलं, खूपच भारी. आणि दर्शन झालं आहे.
येस, दर्शनापेक्षा गप्पा खूप झाल्या आमच्या.
हो, 2-2.5 तास ज्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला नाही मिळणार आहे तेवढं आम्ही शूट नाही करू शकत.
हा नाही मिळाले. Yes
Okay, bye. आणि पुन्हा प्रथेप्रमाणे पाऊस आहेच. प्रथमेश गाडी काढतोय. संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आता आम्हाला खरंच कल्पना नाही की घरी किती वाजता आम्ही पोहोचणार आहोत.
madam, OTP OTP बताओ.
OTP आमचा वेगळा आहे, 1995.
ओ बर्थ इयर गलत है.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पाऊस आहेच आणि इथे हे आम्हाला रवी सरांनी आणि मेघना मॅमनी दिलं आहे माझ्यासाठी. सो आता मी ते बघणार आहे काय आहे. वामन हरी पेठे ज्वेलर्स.
ओ वाव, चांदीचा करंडा खूपच सुंदर आहे. Thank you so much. So अंधेरीला पोहोचेपर्यंत अर्थात रात्रच झालीच, परंतु येता येता आमच्या सगळ्या दिवसभरातल्या बाप्पाच्या आठवणी आणि वेगवेगळे किस्से याच्यावर पुन्हा एकदा चर्चा झाल्या, पुन्हा एकदा आम्ही हसलो. सो तुम्हाला ही मजा मस्ती, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि नेहमीचंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. गणपती बाप्पा मोरया.